Hey all, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण छान मस्त मजेत असाल. तर इथे बघा, आम्ही ना आता बाहेर आलेलो आहोत. अ, मस्त डीमार्टमध्ये वगैरे गेलो होतो, थोडासा किराणा घेतला आणि मग ना यांनी असं मस्त फ्रेश असं मटण घेतलेलं आहे. आणि ते आता अ, मी म्हटलं होतं घरीच करायचं, पण यांनी बोलले बाहेरूनच करून घेऊ. आणि तर तेच आता आम्ही तिथे अ, मटण करायला चाललेलो आहोत. अ, बाहेरून बनवून घेऊ आणि घरी गेल्यानंतर मस्त भात आणि भाकर करणार आहे मी. तर अ, चला मग आता मस्त असं यांनी मटण घेतलं आणि मस्त करणार आणि मग मस्त घरी गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ ना पूर्ण बघा. तर अ, चला, प्रिशाला असं वाटत आहे की आम्ही ना मामाच्या घरी चाललो हो ना. कुठे चाललो प्रिशू?
मामा गेली.
मामा के घर जा रहे हैं. ओके, और तूने ये क्या लिया है?
Kinder Joy.
Kinder Joy है. आणि आता तू किंडर जॉय खाता है तर मग तुला कडू पण प्यायला लागेल. हा,
नहीं, मुझे कुल्लू नहीं पीना.
किंडर जॉय खाने से बू होता है.
नहीं, मुझे सकाळी खाना है.
हम्म?
मम्मा, मम्मा, अपन कहाँ जा रहे हैं?
कहाँ जा रहे हैं?
हम मामा जा रहे हैं, मामा.
मामा के घर जा रहे हैं?
हाँ.
ओके, जाएंगे मामा के घर.
हाँ.
तर इथे आ, प्रिशाला असं वाटत, आम्ही भरपूर वेळचं गाडीमध्ये बसलेलो आहो ना, तर प्रिशाला असं वाटत आहे की आम्ही मामाच्याच घरी चाललेलो आहो. तर आपण मामाच्या घरी नाही चालली प्रिशू, आपण ना अ, चिची करायला चालले, हा ना. इथे बघा, यांनी ना गेले इथे अ, अ, ओके, तर यांनी गेले अ, जे आम्ही चिकन घेतलं, मटन घेतलं होतं ना, ते टाकण्यासाठी.
मम्मा, मम्मा, मम्मा खोलो. मम्मा, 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 खोलो.
तर यांनी नेहमी ना यांच्या ऑफिसची पार्टी वगैरे होते ना. हा देते बेटा, एक मिनिट. यांच्या ऑफिसची पार्टी वगैरे होते ना, तर अ, ते ना इथूनच करून घेतात. टेस्ट खूप भारी आहे म्हणते. तर आमच्या प्रिशाचं मध्येच चालू आहे, तिला किंडर जॉय किंडर जॉय पाहिजे असं. तर मी तुम्हाला ना दाखवते अ, कसं झालं, काय झालं आणि सांगते. तर इथे बघा, आम्ही आलेलो आहोत हॉटेलमध्ये. यांनी बसतो ना तिथे, इथे करून घेते, थोडंसं थांबते. तर तुम्हाला मी दाखवते हे हॉटेल म्हणजे कसं आहे. सिटिंगची अरेंजमेंट आहे आणि आमच्या प्रिशा इथे बसले. प्रिशू,
तर तुम्ही ना इथे बघू शकता, आम्ही थोडा वेळ होता म्हणजे जे मटण आहे ते थोडं शिजण्यासाठी, तर पापड घेतलं होतं आम्ही, मसाला पापड. आणि मग इथे टेस्ट करायला दिलं होतं त्यांनी फळं थोडे आणि जे सूप असते ते. तर प्रिशाला दिलं सूप प्यायला आणि आम्ही पण थोडंसं पिलं. खूप छान लागत होतं आणि एवढं छान बनवलं होतं ना तिथलं मटण. मग आम्ही घरी आले होते. घरी आल्यानंतर भाकर आणि मस्तपैकी भाकरी केले होते मी. तर थोडी फ्रेश झाली आणि एवढी भूक लागून होती ना, म्हणजे आम्ही सकाळी नाश्ता केलं होतं बाहेर, पण म्हणजे नाश्ता करून जास्त वेळ नाही राहणं होत ना, त्याच्यामुळे मग.
तर इथे बघा मी भाकर आणि मस्त भात केली आम्ही घरी वगैरे आल्यानंतर. आणि आता मस्त जेवायचं ताट करते आणि जेवण करून घेते, तुम्हाला मी दाखवते, तर तुम्ही बघा. तर इथे मस्तपैकी अशा भाकरी केलेल्या आहे मी, हे बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. आणि इथे हे आहे ते मटणाचा रस्सा, मी तुम्हाला इथे बघा मी मस्त अशी ताट करून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते, हे बघा. तर चला मग आता जेवण करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर इथे बघा मस्त असं मटणाचा रस्सा आहे हा वाला, तर तुम्ही बघू शकता. आणि इकडे भाकर आणि इकडे कांदा आणि भात दिलेला आहे. तर इथे बघा फ्रेंड्स, आम्ही मगाशी बाहेर गेलो होतो, बाहेरून मस्त मटण वगैरे केलं होतं आम्ही. जेवण वगैरे केल्यानंतर मी ना सगळे कामं वगैरे आवरून घेतले. सकाळी आम्ही लवकरच घरून निघालो होतो दहा वाजता आणि मग डायरेक्ट डीमार्टला गेले. डीमार्टवरून मस्त शॉप किराणाची shopping वगैरे केले. तर आज आम्ही ना महिन्याभराचा, महिना म्हणा किंवा दोन महिन्याचा किराणा भरून घेतलेला आहे, तर तेच मी तुम्हाला दाखवते. मगाशी मी थोडं खूप थकले होते, आराम केले. आता प्रिशाला झोपवले आणि प्रिशाच्या डॅडीसुद्धा झोपलेले आहे. तर म्हटलं मी माझं जे थोडंसं शूट आहे ते तर तेच आहे बघा. ही आहे किराण्याची पिशवी. तर इथे ना थोडंसं माझं कॅमेऱ्यामध्ये ना थोडं इफेक्ट येत असेल लिपस्टिकचा. मला ना हा नवीन फोन आहे माझा, तर मला सेटिंग करता येत नाही आहे त्याच्यामुळे, नाहीतर मी कॅमेरामध्ये शूट करते ना तर त्याच्यामध्ये व्यवस्थित होते, पण इथे थोडं इफेक्ट येत आहे, तर थोडं तुम्ही समजून घ्या, कारण की मला ह्याच्यामधली सेटिंग व्यवस्थित करता येत नाही आहे. तर बघा असं केलं तर लिपस्टिक येत आहे, असं केलं तर लिपस्टिक दाखते, पण मी असं काही ठेवलंच नव्हतं. बरं जाऊ द्या, तुम्ही जे काही असेल ते समजून घ्या. मी हे बघा मी तुम्हाला दाखवते पटपट काय काय घेतलं ते किराणा सामान. तर थांबा, मी ना ही सेटिंग थोडी व्यवस्थित करते, मला ना चांगलंच नाही वाटतंय ते. ठीक आहे, आता मी केलेली आहे व्यवस्थित. मला ना ह्या फोनचं समजतच नाही आहे कॅमेऱ्याचं वगैरे, कारण की माझा जो जुना फोन होता ना माझा जो जुना फोन होता ना त्याचं मला सगळं समज, याचं समजायला थोडा वेळ लागेल. तर दाखवते तुम्हाला सगळ्यात आधी. तर हे बघा, डीमार्टमधनं मी ही जी आहे ना सुपली घेतलेली आहे. माझी सुपली ना खराब झाली होती, त्याच्यामुळे ही घेतलेली आहे. तर छान आहे. डीमार्टमधल्या ज्या वस्तू असतात ना त्या खूप भारी असतात आणि टिकाऊ असतात. तर हे घालायचे आहे. आणि आम्ही ना जास्तीत जास्त ना गालाच्याच वस्तू वापरते, इवन झाडूसुद्धा आणि घासणी भांड्याची, हे सगळं काही गालाचेच वापरत असते. तर ही आहे. आणि आपले जे काही नेहमी लागते कोलगेट, हे विजिबल व्हाईट कोलगेट आहे. आणि परत हे बिल आहे. आणि हे अशा घासण्या घेतलेल्या आहे, गालाचीच घासणीसुद्धा गालाचीच आहे. आणि परत हे फ्लोअर क्लीनर आहे ग्लिटोचं, छान याचा स्मेल असतो. आणि परत पितांबरी पाहिजे होती मला, पितांबरी घेतली मी. आणि तीळ घेतले थोडेसे, कारण की आता संक्रांत आहे त्याच्यासाठी तीळ लागते, तर तीळ घेतलेले आहे. आणि ही उदबत्ती कुबेर उदबत्ती आहे, यावेळेस ना थोडं वेगळी घेऊन बघितलेली आहे, याचा स्मेल कसा असतो ते. तर हे आणि माझं हे पतंजली ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे. परत ना हे मँग मँगो पिकल घेतलेलं आहे. तर हे सुरुचीचं छान असते. तसं आम्ही प्रवीणचं लोणचं असते ना ते वापरत असते, ते पण छान असते. आणि हे फर्स्ट टाईम वापरलेलं आहो. जर तुम्ही कोणी वापरून असेल ना हे सुरुचीचं, तर मला त्याची टेस्ट कशी आहे ते नक्की मला कमेंट करून सांगा. आम्ही हे फर्स्ट टाईम वापरत आहे, त्याच्यामुळे मला माहिती नाही तेवढं. आणि ही चितळीची भाकरवडी खूप भारी लागते टेस्टीला, खूप छान लागते. आणि माझं ऑल टाईम फेवरेट हे मसाला भडंग आहे, खूपच छान लागते. मस्त असं दुपारून वगैरे कधी कधी काही खाऊ वाटलं ना तेव्हा मी खात असते. आणि परत ही लसूण चटणी, ही ना काटतरीची लसूण चटणी आहे. तर काटतरीची लसूण चटणी मी फर्स्ट टाईम घेतलेली आहे. तुम्ही कोणी घेऊन आहे आणि याचं टेस्ट तुम्ही बघून आहे का हे नक्की मला कमेंट करून सांगा. मी हळू बोलण्याचं कारण कारण की प्रिशा झोपलेली आहे, उठली तर ती मला काहीच करू देत नाही, तर म्हणून मग मी हळूहळू बोलत आहे. आणि घासण्या अशा सात आठ घेतलेल्या आहे, कारण की आमची मावशी आहे ना ते घासलेलीच घासणी म्हणजे जास्त वापरत नाही त्याच्यामुळे. आणि ही प्रीमियाचं टिक्की घेतलेलं आहे. तर हे बघा किती छान ह्याच्यामध्ये लावते. आणि परत ना ही लापसी आहे, रवा रवा लापसी प्रिशासाठी घेतलेली आहे, छान होते ते उपमा वगैरे. आणि ही रजवाडी मिक्स सोप आहे. आणि आणि बाकी काही हे साबण, भांड्याचे साबण आणि ही कपड्याची साबण आणि परत घासणी. आणि हा आहे तो मॅगी ना तेल, मीठ हे ना कंटिन्यू कोणतंच एक वापरत नसते. आता आमच्या वापरण्यामध्ये जे पिंक सॉल्ट आहे ना ते वापरत आहे. आणि हे टाटा टाटा सॉल्ट आहे, ते म्हणजे ते जेव्हा संपेल ना तेव्हा हे वापरणार. तर आता हे वाला वाप पिंक सॉल्ट वापरत आहे आम्ही. मी तुम्हाला थांबा मी दाखवते तुम्हाला, ते पिंक सॉल्ट खूप छान असते.
तर हे बघा, हे जे आहे ना हिम रॉक सॉल्ट, हे खूप छान असते. म्हणजे आमच्या यांनी म्हणतात की एकच वस्तू नेहमी नेहमी वापरायचं नाही, तर त्याच्यामुळे आम्ही एकच वस्तू नेहमी नेहमी वापरत नाही. तर सध्या हे मीठ वापरत आहे आम्ही. आणि मग हे संपल्यानंतर हे टाटा सॉल्ट वापरते, कारण की आणि तेलसुद्धा ना एक वापरत नाही. आता मी कोणता आणला ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्हीसुद्धा असंच नेहमी नेहमी एक्सचेंज करत राहता का, म्हणजे चेंज करत राहता का, ते सुद्धा मला सांगा. आणि परत ना हे धनिया पावडर आणलेलं आहे अंबारीचा, खूप छान लागते, स्मेलसुद्धा खूप भारी आहे. आणि हे निरमा निरमाचं पॅकेट आहे, हे आवडते. आपलं आंबला, मिठा आंबला असते ना ते, तर खूप छान लागते. मी माझ्यासाठी घेतलेलं आहे हे, माझ्यासाठी म्हणजे आम्ही सगळेच खाणार. मला ना सर्दी झालेली आहे, डोकंसुद्धा खूप दुखत आहे, त्याच्यामुळे ना बोलताना असं थोडं वेगळा आवाज येत असेल तुम्हाला. आणि हे हँडवॉश डेटॉलचं. आणि हे मिनी सोया चंक्स आहे ना, मला बिलकुल आवडत नाही, यांनी घेतले, यांनी कधी टाकले मलाही माहिती नाही. तर बघू आता, मला ना खायला आवडतच नाही. आणि ह्याची भाजीसुद्धा ना कशी करते ते सुद्धा मला माहिती नाही, कारण की मी कधी केलेलीच नाही आहे. यांनी घेतले पहिल्यांदा, आमच्या घरी काही खात नाही आहे. आणि हे बघा, ही जी मसाला सोप आहे ना, ती पुणेरी मसाला सोप छान असते टेस्टला, तर ही घेतलेली आहे. आणि हे इलायचीचं पॉकेट आणि हा जाड रवा घेतलेला आहे, जिरा पॉकेट आणि तिखी पॉकेट यावेळेस ना छोटंच घेतलेलं आहे, कारण की मागच्या वेळेसचा जो किराणा घेतला होता ना आम्ही, तो थोडासा आहे, म्हणून मग मी छोटं छोटंच घेतलेला आहे. साबुदाणा, साखर, आमच्याकडे गोड खात नाही जास्त, साखर घेतलेला आहे. आणि हा हे दोन दोन रवा नाही, हे भगर आहे आणि हे रव्याचं पॉकेट आहे. हा जाड रवा आहे, जो उपमा वगैरे करतो ना त्याच्यामध्ये छान लागतो. आणि आपलं हे वॉशिंग मशीनचं लिक्विड आहे फॅबचं, तर हे सुद्धा आम्ही ना चेंज करत असते, एकच एक वापरत नाही. मागच्या वेळेस ना अल्ट्रालाईट असं काहीतरी नाव होतं, ते वापरत होते. आणि हे बॉडी लोशन, मला ना हे बॉडी लोशन जास्त सूट होते. याच्या आधी ना मी दुसरं वापरायचं पियर्सचं वगैरे, तर ते ना मला ना म्हणजे सूट नव्हतं झालं, माझे अंग खाजवत होतं, त्याच्यामुळे मला हेच जास्त सूट होते, तर मग मी हेच वापरत असते. घासणं निघतच निघत आहे. आणि हे आपलं हे पॉपकॉर्न प्रिशाला आवडते. तर ही अशी होती आमची मस्त shopping. आणि परत मी इकडे डाळी आहे, तर सध्या मी ना हे इथेच ठेवते, ड्रॉवरमध्ये ठेवूनसुद्धा तिथे. आणि ह्याच्यामध्ये काय नाही, शेंगदाणे आहे आणि तूर डाळ.
आणि तांदूळ आहे आणि मसूरची डाळ आहे आणि मुगाची डाळ आहे. तर मला मुगाची डाळ काढावंच लागेल, कारण की ही जी मसूरची डाळ आहे ना दाल खिचडीमध्ये खूप छान लागते, त्याच्यासाठी मी थोडीशी घेतलेली आहे, माझ्याकडची संपली होती. आणि हा याची ना साधी खिचडीसुद्धा खूप मस्त लागते आणि डाळसुद्धा छान लागते, पण यांना आवडत नाही, मला आवडते, त्यांना आवडत नाही. आणि हे तांदूळ आहे काळीमूच. तर इथे बघा ही अशी होती आमची ना आजची shopping, महिनाभराचा किराणा हा. तर आता मी व्यवस्थित लावून घेते, मी जास्त बोललो माझं गळा ना असं खरखर खरखर करत आहे, त्याच्यामुळे पटपट मी लावून घेते आणि नंतर परत इथे बघू शकता तुम्ही हा सगळा किराणा आहे, तो मी आता लावून घेते एक व्यवस्थित मस्त अशी. हे जे साबुदाणा आणि शेंगदाणे आहे ना ते मी टाकून घेते डब्यामध्ये, आणि बाकीचं जे आहे ते मी एका ड्रॉवरमध्ये ठेवून घेते. खालचे आहे ते वरती टाकून घेते मी, कारण की चांगलेच आहे तरी पण. आणि हे वाले जे टाचणी वगैरे असते ना ते खूप सांभाळून, कारण की कधी कधी आपल्या लक्ष नसते ना ते तसंच जाते मग खाण्यामध्ये येते, त्याच्यामुळे ना हे नेहमी तुम्ही पा पाहूनच हे करत जा. ठेवून घेते. तर बघा मी हे दोन ठेवून घेतले आणि जे बाकीचं आहे ना ते तिकडे थोडीशी पुसून घेते. इथे बघा मी ना सामान लावून घेतलेलं आहे आणि हे एवढ्या पन्न्यांना फेकून द्यायचं आहे आणि हे लिक्विडचं सुद्धा फेकून द्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं दिसत आहे मला, तर मी हे कापून कापून ना मशीनमध्ये कपड्यामध्ये टाकून देणार, हे फेकणार नाही कारण की याच्यामध्ये आहे थोडंसं, त्याच्यामुळे. तर चला आता हे पन्ने आहे ते फेकू आणि हे राहू देऊ, याच्यातलं वापरून घेऊ आणि नंतर फेकू. बघा हे जे पापड आहे ना साबुदाणा पापड आणि नाचणीचे वगैरे ते खूप दिवसाचे आहे, म्हणजे खूप दिवसाचे म्हणजे तसेच आहे, तर ते चांगले आहे. मी एका डब्यामध्ये काढून ठेवते. इथे बघा मी ह्या डब्यामध्ये ना जे पापड आहे ते टाकून देत आहे, जसं की साबुदाण्याचे आणि नाचणीचे आणि हे काय म्हणते हे मक्याचे आहे, मक्याचे पापड, तर हे टाकून देते मी एका ह्याच्यामध्ये. आणि हे जे आहे ते फ्रायम्स, तर मी ना ह्यावाल्या मोठ्या डब्यामध्येच ठेवून देते सगळं काही. हे डब्बा ना धुवूनच आहे, पण थोडीशी मी पुसून घेतले ना. आणि आता हे सगळं ना याच्यामध्ये टाकते मी.
तर इथे बघा माझे सगळे भांडे वगैरे लावून झालेले आहे आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झाली. तर काय करायचं ते समजत नाही, कारण की आम्ही ना दुपारून मटण खाल्ले होते, त्याच्यामुळे तेवढी काही भूक नाही आहे.
आहे ते साफ करते, कारण की तशाच ठेवल्या होत्या काल ना थोडा, म्हणजे रात्री आले होते यांनी बाज बाजार म्हणजे बाजार नाही, थोडंसं भाजीपाला घेऊन आले होते, तर वेळ झाला मग त्याच्यामुळे ना त्रास आला, तर मग तसंच ठेवलं.
मेथीची भाजी आहे.
तर आता साफ करून घेते.